सर्वांचं लक्षवेधी असणारे रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातील देवन्हावे ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी भूषण कडव यांची बिनविरोध निवड करण्यात आली. भूषण कडव यांनी आपलं एकच अर्ज दाखल केलं होतं. त्या अनुषंगाने कोणत्याही सदस्यांनी उपसरपंच पदासाठी अर्ज न भरता भूषण कडव यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली. याकरता सर्व ग्रामस्थ व माजी सरपंच अंकित साखरे, नितीन शेठ चौधरी व माजी उपसरपंच मनोज पाटील, संदेश पाटील, संदेश चौधरी व मनोहर बैसाने व आंबवणे व असे सर्व गावातील मान्यवर व सदस्य अल्पेश चौधरी, स्वप्नील पालांडे व शेखर पिंगळे व सर्व मान्यवर व रायगड जिल्हा शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस खैरेसाहेब सुद्धा येऊन भूषण कडव यांना शुभेच्छा दिल्या व गावातील ग्रामस्थ यांनी उपसरपंच पदाची धुरा भूषण कडव यांना देण्यासाठी ग्रामपंचायतमध्ये मोठ्या संख्येने हजेरी लावली. यावेळी सर्वांनी भूषण कडव यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आला. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनलने.
एक गुलाबजाम त्याच्यात.
अभिनंदन.
बघा समोर.
काढ मामाचा फोटो. मामाचा आणि भूषणचा दोघांचाच काढ. हे वारे.
इकडे समोर एसडी दादा, तो बुके. Thank you.
काकी, काकी कुठे गेली?
थोडं जवळ या, थोडं जवळ या. इकडे समोर बघा एसडी. होल्ड बघा.
ग्रुप ग्रामपंचायत देवन्हावेची निवडणूक उपसरपंच पदाची आता नुकतीच पार पडली आणि त्यासाठी आज रायगड जिल्ह्यामधून याने शेतकरी कामगार पक्षाचे सरचिटणीस सुरेश खैरेजी साहेब या ठिकाणी स्वतः आज आपल्या सहकारी आणि आपल्या कार्यकर्त्याला या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी पोहोचलेले आहेत. मी त्यांच्याकडनं जाणून घेतोय, आज काय सांगाल साहेब आपण आज आपल्या सहकार्यासाठी या ठिकाणी देवनावेमध्ये आलात, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी काय सांगाल?
देवनाव्यासारखी अत्यंत फार मोठी अशी आर्थिक सबळ असलेली ग्रामपंचायत आणि अशा ग्रामपंचायतीमध्ये आमच्या पक्षाचे भूषण कडव यांच्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याला या ठिकाणी या ग्रामपंचायतीचं उपसरपंचपद या ठिकाणी मिळालेलं आहे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्याचमुळे हे सगळं घडू शकलेलं आहे. त्यामुळे अत्यंत चांगल्या एका कार्यकर्त्याला की ज्याला जनतेची या जाण आहे, विकासाच्या संदर्भात एक दृष्टिकोन आहे, अशा कार्यकर्त्याला माझ्या या ठिकाणी आज उपसरपंचपदी निवड झाली. त्याबद्दल त्याला मी या ठिकाणी निश्चितपणे शुभेच्छा देईन आणि या शुभेच्छा देत असतानाच त्याला भविष्याच्या कालावधीमध्ये या ग्रामपंचायतीच्या विकासाकरता जो काही बाहेरचा निधी लागेल तो देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न पक्षाच्या वतीने मी निश्चितपणानं करेन.
धन्यवाद साहेब. आत्ता त्यांचे सरचिटणीस त्यांनी सांगितलं की मी जिल्ह्याच्या वतीने भूषण कडव यांना जर ग्रामपंचायतमध्ये कुठला निधी जिल्ह्याच्या वतीने लागेल तो मी आमच्या पक्षाच्या वतीने त्यांना देण्यास सहकार्य करेन. मी कॅमेरा संतोष गोताने, संघर्ष रायगड, देवन्हावे.